नमस्कार शेतकरी बंधूंनो, आमची ही 9 वर्षाची NMK1 golden सीताफळाची बाग. तर आज दिनांक 2 ऑगस्ट 2024 आहे. तर या बागेसाठी आम्ही आता बेसल डोसची तयारी करत आहोत. त्यासाठी असे खड्डे घ्यायचे चालू आहेत. तर एका झाडाला आम्ही 4 खड्डे घेत आहोत, जेणेकरून हा बुंदा आहे, ह्या बुंद्याच्या या बाजूला साधारणतः दीड ते 2 फूट साईडला असे ड्रिपच्या जवळ एक खड्डा, इकडे 2 व त्या बाजूला असे 2. गेल्या वर्षी म्हणजे दरवर्षी मी जसे व्हिडिओ टाकते त्याप्रमाणे असे खड्डे घ्यायचे चालू आहे डोस टाकण्यासाठी. व काय काय डोस टाकायचा त्याचा देखील व्हिडिओ मी पाठवेन. तर आजचा व्हिडिओ म्हणजे हे जे आमचे झाड आहे तर याची आपल्याला सेटिंग दाखवते. तर ह्या झाडाला भरपूर सेटिंग 140पर्यंत सेटिंग झालेलं आहे. तर सध्या एक 8 दिवसापासून शेतकऱ्यांचे खूप फोन यायला लागलेले आहेत किंवा फोटो यायला लागलेत की आमचे फळगळ होत आहे, लिंबाच्या साईजचे, बोराच्या साईजचे छोटी छोटी फळे गळून पडत आहेत. तर या झाडाला 140पर्यंत सेटिंग आहे या झाडाला. त्याच्यामुळे ज्या तुमच्या झाडामध्ये किती स्टोरेज आहे ते झाड तेवढीच फळे ठेवते, बाकीचे गाळून टाकते. तर आमच्या या झाडाच्या खाली आपल्याला दाखवते किती फळे पडलेली आहेत. तर आपण पाहू शकता की ही 1 2 3 4 5 हे 6 7 8 हे 9 हे 10 हे 11 आणि हे 12. तर अशा पद्धतीने फळगळ होतच असते. तर ज्या झाडाला तुमच्या भरपूर सेटिंग आहे तर त्या झाडाची फळे गळतात. तर आमची जी दुसरी झाडे आहेत ज्याला 80 90 जास्तीत जास्त 100पर्यंत सेटिंग आहे, आता ती देखील आपल्याला झाडे दाखवते. तर हे झाड आमचे पहिल्या ओळीतले 1 नंबरचे झाड आहे. तर याला सेटिंग भरपूर आहे, त्याच्यामुळे याची फळगळ झालेली आहे. व जी दुसरी झाडे आहेत ज्याला सेटिंग कमी आहे, साधारणतः 80 90 100 50 60 अशी जी झाडे आहेत तर त्याच्या खाली अशी आपण पाहू शकता की अशी फळे गळायला नाहीत. जी कडेची झाडे आहेत ज्याला भरपूर सेटिंग झालेले आहे त्याचीच फळे गळून पडलेली आहेत. आमच्या बागेमध्ये अशी साधारणतः एक 7-8 झाडं आहेत, जेणेकरून आता इथे पहा आपण फळे गळालेले नाहीत. तर फक्त ज्याला जास्त सेटिंग आहे अशीच फळे गळून पडतात. तरी देखील शेतकऱ्यांना भीती वाटत असेल तर ॲलिएट अँट्राकॉलची फवारणी घ्यावी, 1-1 ग्रॅमनी स्टिकर टाकून. त्यामुळे अशा पद्धतीची फळे आमच्या देखील बागेत पडलेले आहेत. किंवा शेतकरी खूप म्हणतात मॅडमच्या बागेतली फळे गळत नाहीत, आमच्याच बागेतली फळे गळतात, काय करावे? तर त्याच्यासाठी आपण स्प्रे घेऊ शकता. किंवा आता हे देखील झाड, ह्या देखील झाडाला आपण पहा, हे देखील कडेचे झाड आहे. 1 2 3 4 नंबरच्या ओळीतले पहिले झाड आहे. तर या देखील झाडाखाली आपण पाहू शकता याला देखील 150च्या पुढे सेटिंग आहे. तर हे बघा गोळा करून ठेवलेले आहेत. तर अशा पद्धतीने फळे गळाले आहेत. तरी शेतकऱ्यांनी भिवू नये, का तर गळ ही ह्या महिन्यामध्ये होतच असते. जेवढे सेटिंग जास्त आहे तेवढे गळते, जेवढे कमी आहे तेवढे ॲटोमॅटिक राहते. आपण देखील आपल्या बागेत सर्वे करा, ज्या झाडाला जास्त सेटिंग आहे त्याचीच गळतात, ज्याला कमी आहे त्याची गळत आहे. आता ह्या झाडाचे एक देखील फळ गळाले नाही, ह्या झाडाला मापोमापी सेटिंग आहे त्याच्यामुळे. तर हा व्हिडिओ बनवण्याचे एकच कारण की खूप शेतकऱ्यांना भीती वाटते की आधी सेटिंगचा प्रॉब्लेम, त्यातून अशी फळे आमची गळायला लागल्यावर काय करायचे. तर हे मुख्य कारण आहे की तुमच्या झाडामध्ये स्टोरेज किती आहे तेवढीच फळे ते झाड ठेवते व उरलेली फळे गाळून टाकतात. दरवर्षीचा हा अनुभव आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी भिवू नये व शेतकऱ्यांनी ज्यांनी ज्यांनी बहाराची छाटणी घेतलेली आहे 3 वर्ष ते पुढे त्यांनी बेसल डोसची तयारी करावी. आत्ता याला डोस टाकावं, किती वर्षाच्या बागेला किती डोस टाकायचा त्याचा देखील मी व्हिडिओ पाठवीन व त्याच्यामध्ये काय काय टाकायचे त्याचा देखील मी व्हिडिओ पाठवीन. आता ही जी रिकड घेतलेली झाडे आहेत तर आता सेटिंग वाढलेली आहे. मी आज झाडांना खूप फळे मोजली तर साधारणतः 50-60 पासून ज्याला आम्ही रिकड घेतलेला होता, ज्या शेतकऱ्यांना प्रत्यक्षात बाग बघायची ते देखील येऊ शकतात की ज्याला मोठ्या मोठ्या फांद्या आहेत अशा पद्धतीने ज्याचा रिकड घेतला होता त्याला 50-60च्या पुढे सेटिंग झालेले आहे. तर भरपूर चांगले सेटिंग झालेले आहे. साईज देखील आम्हाला ह्या वर्षी चांगली मिळेल. रिकड घेऊन सुद्धा आम्हाला 60च्या पुढं सेटिंग आहे, 60 पासून ते 150 पर्यंत सेटिंग आहे. तर हा व्हिडिओ बनवण्याचे एवढंच कारण की फळगळीसाठी हा स्पेशल व्हिडिओ बनवलेला आहे.